कांदा परताय टाकायला लागले, मला म्हणतात नाही आधी मिरची परत, मिरची परताय लागली तर तू केळेच नाही टाकून दिली, तेलच नाही ओतलं. असं कुठं असतं वय?
तेलाचा शब्द सुद्धा नाही, लबाड नको बोलू.
नाही, गार करायचं टाकते, पाण्यातच हाती आमकच करीत धडकच घेऊन असं येडे एवढं एवढं येड्यावानी केलं ना कुणी सुद्धा नाही थांबत तुमच्यापाशी.
नाही तर धडकच घेईन तुझ्या मोर. हा. मच म्हणलं धडकच घेईन तुझ्या मोर. लबाड बोलायचं नाही एवढं. नको थांबू,
हा सारखं इल घोळत इल घोळत ती काहीतरी काहीतरी त्या बापाच्या तरी मागं लागती, माझ्या तरी मागं लागत, त्या ओंकाराच्या तरी मागं लागत.
बोलणार थांबतील.
ऐकलंच नाही ना, हक्काचं मारली नोबत नाही दिली. असलं कुठं असतं वय? म्हाताऱ्या माणसांशी अंतर राहावा नुसतं ह्याच्या नाही त्याच्या, त्याच्या नाही त्याच्या. फोन आला तर मी म्हणलं ना बोला, मी काय बोलू आणि मी काय बोलू?
बस की आता बस. सरक बोल, काय बोलायची तेवढी घे बोलू. नुसतं कुत्र्यावानी धावती.
पिसाळ्यावानी करायचं नुसतं माणसाला.
काय करते आजी?
बेसन करायला येत नाही का मला? तिला डाळ आवडत नाही म्हणून म्हणलं उलट वाटीभर बेसन करू. ती
शांत हो.
कसं शांत
अरे तुझा सगळ्यात जास्त जीव तिच्यावर आहे, मग तुला थोडं कळत नाही काय
कशाच काय बाय नुसती मेंटलवाणी करते ती.
अरे पण तू आला म्हण ना, समजून घे ना.
हा म्हणते ती, म्हणते पण काय पाण्यात हातून मला घाली येडवाकडं. आता ती एकटीच खाणार आहे का मला येडवाकडं घालाय?
अरे अगं पण थोडं समजून घे, तिचं उतार वय आहे, आपण नाही समजून घ्यायचं मग कोणी घ्यायचं?
आपण एवढं बी नाही खाणार का? काय त्या उताराला न वयाला आणि काय उतारा नेऊन टाक कुठं तरी. पिसाळ कुत्र्यावानी नुसती बुकत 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 त्या बापा संग बोल.
अगं तू जर येड्यावानी केलं तर काय शिल्लक राहिलं सांग बरं?
काय नाही बाबा, खरं मी तिला किती समजून घ्यावा. मग अशी पप्पाची तिची झोपली होती.
कशामुळं?
काय त्यांना म्हणलं की डाळ भात केलाय, आईला नाही आवडत बेसन कर.
कुठे गेली?
काय बसली तिथं?
म्हणलं चालत गेली काय कुठं? जरा समजून सांगा तिला. आमच्या आजी रसनीकडे आली.